राष्ट्रवादीतून महिला उमेदवार अश्विनीताई पाटील नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक. खोपोली नगरपरिषद हद्दीत सर्वत्र निवडणुकीचे वारे वाहत असल्याचे पाहण्यास मिळत आहे. निवडणुकीची तारीख कधीही जाहीर होईल, त्यामुळे सर्वांचे लक्ष नगराध्यक्ष पदाकडे असून नेमका कोणता इच्छुक उमेदवार राजकीय पक्ष फायनल करेल, त्यावर खोपोलीतील जनता चर्चा करत आहे. खोपोली सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस नगराध्यक्ष पदासाठी महाविकास आघाडीतून अद्याप एकही उमेदवार चर्चेत नाही. परंतु महायुतीकडून शिवसेना पक्षातून आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक अभाई शेंडे, भारतीय जनता पक्षातून आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली युवा नेते विक्रम यशवंत शेठ साबळे, राष्ट्रवादीतून सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर, माजी नगरसेवक मंगेश दळवी यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. तसेच याच राष्ट्रवादीतून नगराध्यक्ष पदाच्या जागेसाठी राजकीय क्षेत्रातील अनुभवी महिला उमेदवार अश्विनीताई पाटील यांच्या नावाची जोरदार चर्चा ऐकण्यास मिळत आहे. अश्विनीताई पाटील यांना राजकारणाचा मोठा अभ्यास आहे. अश्विनीताई पाटील फक्त खोपोली मर्यादित राजकारणी न राहता संपूर्ण रायगड जिल्ह्याचे नेतृत्व केलेल्या अभ्यासू नेतृत्व म्हणून ओळखल्या जाणाऱ्या राजकारणी आहेत. त्यांनी अनेक वर्षे राजकीय क्षेत्रात काम करून विविध सामाजिक कार्य केलेले आहे. पक्षातील विविध मुख्य पदाच्या जबाबदाऱ्या प्रामाणिक सांभाळल्या आहेत. जिल्हा, तालुका व शहरातील महिलांना एकत्र करून त्यांच्या अडीअडचणी सोडविण्यासाठी संघर्ष केले आहेत. तसेच राजकारणासह समाजकारणाची आवड असल्याने अश्विनीताई पाटील यांनी अनेक वर्षे लोकप्रतिनिधी म्हणून नगरपरिषदेत काम केले करून नागरिकांच्या मदतीला धावून गेल्या आहेत. त्याच्या ह्याच प्रामाणिक कामांमुळे त्यांचा जनसंपर्क तगडा आहे. खोपोलीत प्रत्येक प्रभागात त्यांना मोठा मानसन्मान असल्याने त्यांना येत्या निवडणुकीत नक्की फायदा होईल असे बोलले जात असून अनेकांच्या तोंडी अश्विनीताई पाटील यांनी खोपोली सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी लढवावी अशी खोपोलीत जोरदार चर्चा सुरू आहे.